नमस्कार, मी श्वेता वडके. विधानसभा निवडणूक विशेष सत्तेचा महापट या आमच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत. दक्षिण मुंबईतील वरळी मतदारसंघात यंदा टफ फाईट पाहायला मिळणार आहे. सगळ्याच प्रमुख पक्षांचे तगडे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. एनसीपीचे सचिन अहिर यांचा मतदारसंघ म्हणून वरळीची ओळख आहे. मात्र यंदा आघाडी आणि युती तुटल्यामुळे अहिरांसमोर कडवा आव्हान आहे.
वरळी मतदारसंघात प्रत्येक पक्षाच्या उमेदवारानं प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. वरळी मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादीच्या सचिन अहिर यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मात्र यावेळी सचिन अहिर यांच्यासमोर काँग्रेसचे दत्तात्रय नवघरे, शिवसेनेचे सुनील शिंदे, भाजपचे सुनील राणे उभे ठाकले आहेत. युती आणि आघाडी तुटल्यामुळं यंदा सगळीच समीकरणं बदलणार आहेत. मात्र जनतेबरोबर आपला जिव्हाळ्याचा संबंध असून वरळीत केलेल्या विकास कामांमुळे जनतेची साथ एनसीपीला मिळेल असा दावा सचिन अहिर यांनी केलाय.
फार मोठा उत्साह आहे आणि लोकांमध्ये एक विश्वास जो मी पाहिलेला आहे त्यांच्या चेहऱ्यावरून, किंबहुना त्यांचा जो प्रतिसाद जो मिळतोय हा खऱ्या अर्थाने एक अपेक्षा ही होते की निश्चितपणे ते आपल्या मागे उभे आहेत. अनेक वादळे असतात किंवा अनेक लाटे असतात, लाट येत असतात, जात असतात, परंतु यावेळी मतदारांच्या चेहऱ्यावरती किंवा भेटत असताना त्यांनी हे ठरवलेलं आहे की आम्हाला ह्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि एक जो कौटुंबिक नाता एक जो आमचा या गेल्या अनेक वर्षापासून झालेला आहे तो सातत्याने पुढे ठेवण्याचा देखील निर्धार मतदार करताना मला पाहायला मिळाला.
वरळी मतदारसंघात झोपडपट्टी पुनर्वसन, बीडीडी चाळ, गिरणी कामगार, कोळी समाज असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. विरोधक हाच मुद्दा घेऊन जोरदार प्रचार करतायत. गेल्या 15 वर्षात सत्तेमध्ये असणाऱ्यांनी काय विकास केला असा प्रश्न विरोधक विचारतायत.
मी जनतेसमोर बीडीडी चाळ, वरळी कोळीवाडा, डिला रोडची सिमेंट चाळ, जिजामाता नगर, रमाबाई आंबेडकर नगर, स्वामी नगर, मरिअम्मा नगर ह्या ज्या पुनर्वसित जो प्रकल्प रखडलेले आहेत 10-10, 15-15 वर्ष, त्यांचा मी विचार करणार, कोळी बांधवांचा विचार करणार, माझ्या गिरणी कामगारांचा मी विचार करणार, कारण का मी गिरणी कामगारांचाच मुलगा आहे.
वरळी डेअरीमध्ये होणारी कामगार कपात किंबहुना वरळी डेअरी पुनर्जीवित व्हावी म्हणून करणारे प्रयत्न असतील. या विभागामध्ये एकही शाळा, एकही कॉलेज गेल्या 15 वर्षामध्ये निर्माण केलं नाही. आपण बघता आज एवढ्या उंच इमारती उभ्या राहिल्या, मिलच्या जमिनीवर उंच इमारती उभ्या राहिल्या. मग 15 वर्षामध्ये 10 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार महाराष्ट्र आणि केंद्रात असताना एक शाळा निर्माण करता येऊ नये.
वरळी मतदारसंघातील पंचरंगी लढतीत प्रत्येक उमेदवारानं वरळीचा विकास हाच ध्यास असा दावा केलाय. त्यामुळं विधानसभेत कोणता उमेदवार बाजी मारतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Brijbhan Jaiswar, TV9 Marathi.
नागपूर जिल्ह्यातल्या काटोल मतदारसंघातली लढाई लक्षवेधी ठरली आहे. ही लढाई भाजप विरुद्ध राष्ट्रवादी म्हणण्यापेक्षा काका पुतण्याची अशीच म्हणावी लागेल. राष्ट्रवादीचे अनिल देशमुख विरोधात त्यांचा पुतण्या आशिष देशमुख भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवतोय. त्यामुळे या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.